आज प्रचाराचा 10वा दिवस आहे. 10 दिवसामध्ये तुम्ही नागरिकांच्या घरोघरी जाऊन भेट देत आहात, तर यातनं तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, जय महाराष्ट्र, स्वामी ओम. आज प्रचाराचा 10वा दिवस आहे. प्रचाराची धामधूम ही चांगली होती, जबरदस्त होती. नागरिकांना, मतदारांना आम्ही घरोघरी जाऊन भेटतोय. नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो खूप उत्तम आणि छान आहे. आम्ही प्रत्येकाला डोर टू डोर जाऊन भेटतोय, त्यांना त्यांच्याशी बोलतोय, संवाद साधतोय. त्यांचा जो प्रतिसाद आहे अगदी उत्तम आहे, छान आहे. जे काय घडलंय गेल्या 3.5 वर्षामध्ये त्याला हे मतदार नक्कीच उत्तर देतील मतदानाद्वारे आणि महाविकास आघाडीचा विजय हा पक्का आहे. मतदारांनी आम्हाला खूप असं सहकार्य केलेलं आहे, त्यांना मी धन्यवाद बोलतोय आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. ह्या येत्या 15 तारखेला ते दाखवून देतील निष्ठा काय असते आणि मतदार काय करू शकतो हे त्या 15 तारखेला दाखवतील आणि 16 तारखेला पूर्ण महाराष्ट्राला कळेल.
आता या 10 दिवसांमध्ये मतं विकत घेतल्यापर्यंतचा प्रयत्न केला गेलेला आहे, तर तुम्ही नागरिकांना काय सांगाल?
हा काय नवीन विषय नाही आहे. उमेदवारांना विकत घेणं, त्यानंतर मतदारांना विकत घेणं हा सत्ताधाऱ्यांचा एक वेगळाच कार्यक्रम आहे. काही विकले जातात, काही आमच्यासारखे निष्ठावंत भगव्याच्या खाली उभे राहतात आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक, दिघे साहेबांचा शिवसैनिक हा विकला जात नाही, त्याला खरेदी केलं जात नाही, कारण विरोधकांकडे तेवढे पैसे नाहीयेत त्याला विकत घेणं, असा बाळासाहेबांनी आणि दिघे साहेबांनी शिवसैनिक घडवलेला आहे. मी मतदारांना एवढंच सांगतोय की आमिषाला आणि कोणत्याही भूलतापाला बळी जाऊ नका. पुढचे 5 वर्षाचा विकास बघा, तो नजरेत ठेवा, तो लक्षात ठेवा. आता आपण जर विकले गेलो तर त्यांच्याकडे आपण कोणतंही काम घेऊन गेलो तर ते आपल्याला उभे करणार नाहीत, कारण अगोदरच आपण पैसे घेऊन त्यांना मतदान करतोय तर ते नंतर दादागिरीचीच भाषा करणार आणि आपल्याला हकलून देणार. त्यांचे किती आपण उंबरठे झिजवले तरी ते आपल्याला प्रतिसाद देणार नाही. मी नागरिकांना, मतदारांना विनंती करतोय, विकले जाऊ नका, भूलतापांना बळी पडू नका आणि योग्य त्या ठिकाणीच म्हणजे महाविकास आघाडीलाच मतदान करा. उद्धव साहेबांचे, राजसाहेबांचे हात बळकट करा.
तुमच्या रॅलीमध्ये जास्त करून तरुण पिढी आहे, तुम्हाला तरुण पिढीचं सहकार्य खूप चांगल्या प्रमाणे मिळतं, याबद्दल काय सांगाल?
आज उद्धव साहेबांनी, आपले विचारे साहेबांनी एक तरुण चेहरा त्यांच्या समोर दिलेला आहे. हा तरुण चेहरा जो आहे माझ्या रूपात, या माझ्या रूपात आणखीन तिघ जण आहेत त्यांच्या रूपात, सर्वसामान्य घरातले आहेत आणि माझ्याबरोबर जे फिरणारे, आमच्याबरोबर जे फिरणारे आहेत तरुण वर्ग, हा पण सर्वसामान्य घरातला आहे.
की ते प्रत्येकाची जाण आहे प्रत्येकाला की काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यासाठी हा तरुण वर्ग फिरतोय आणि तरुण वर्गच काहीतरी पुढे घडवणार आहे, पुढची पिढी आहे. आणि तरुण वर्गाला मी एवढंच सांगतोय की आता जर तुम्ही काय केलं तर पुढचं भविष्य तुम्ही आहात आणि हे भविष्य घडलंच पाहिजे. तुम्ही चांगल्या मार्गाला आहात, स्वामी समर्थांच्या मार्गाला आहात. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्याच खूप तरुण पोरं माझ्याबरोबर फिरतायत, चांगल्या मार्गाला येत आहेत आणि महाराज त्यांची प्रगती नक्कीच करतील आणि जे काय सहकार्य ते आम्हाला देत आहेत नक्कीच त्याचे काहीतरी मेहनतीचं चीज हे 16 तारखेला आपल्याला कळेल.